भ्रष्टासुरांची राजवट संपवून महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल अशी राजवट येऊ दे, हेच मी साकडं घातलंय. आणि मला खात्री आहे की आई तुळजाभवानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी आणखीन काय मागणार मी?
साहेब, आता Vinod Tawade जे आहेत पैसे वाटताना सापडलेले आहेत आणि बविआने आरोप केलाय, संजय राऊत साहेबांनी पण ट्विट केलंय भाजपचा खेळ.
ठीक आहे, ऐका, असं आहे की आत्ता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली. जरा थांब, एक तर करा. तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही. विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.